पोलीस बंदोबस्तात इचलकरंजी महापालिकेनं 2 दिवस अतिक्रमण निर्मूलन मोहीम राबवली, पण ही मोहीम म्हणजे केवळ फार्स ठरली. पुन्हा इचलकरंजीत अनेक रस्त्यांवर आणि फुटपाथवर अतिक्रमण दिसून येत आहे. त्यामुळं अतिक्रमण करणाऱ्यांना नेमकं कोण पाठीशी घालतंय की प्रशासनाकडूनच दुर्लक्ष केलं जातं, असे प्रश्न उपस्थित होत आहेत. इचलकरंजी महापालिका प्रशासनानं ठाम भूमिका घेऊन कायमस्वरूपी अतिक्रमण हटवण्याची गरज आहे.
इचलकरंजी शहरातील अनेक रस्त्यांवर छोटे मोठे विक्रेते आणि व्यावसायिकांनी अतिक्रमण केलंय. या अतिक्रमणामुळे वारंवार वाहतूक कोंडी होते. अखेर पोलीस बंदोबस्तात इचलकरंजी महापालिकेनं गेल्याच आठवड्यात अतिक्रमण हटाव मोहीम राबवली. त्यानंतर 4च दिवस इचलकरंजी शहरातील रस्त्यांनी मोकळा श्वास घेतला. पण पुन्हा हळूहळू अनेक रस्त्यांवर आणि फुटपाथवर अतिक्रमण वाढू लागलंय. वर्षानुवर्षे असाच प्रकार दिसून येतोय. महापालिकेकडून अतिक्रमण काढलं जातं आणि त्यानंतर पुन्हा काही दिवसातच अतिक्रमण पुन्हा होतं. त्यामुळं अतिक्रमण करणाऱ्यांना कोण पाठीशी घालतंय की प्रशासनच अतिक्रमणाकडे दुर्लक्ष करतं, असे प्रश्न उपस्थित होतात. काही राजकीय नेतेसुद्धा अतिक्रमण करणाऱ्यांना अभय देतात. त्यामुळे शहर बकाल तर होतंच, पण अधिकाऱ्यांचेही हात बांधले जातात. राजकीय हस्तक्षेप जुगारून देऊन इचलकरंजी महापालिकेनं अतिक्रमण विरोधी मोहिमेत सातत्य ठेवण्याची गरज आहे.